परीट समाज कष्टकरी असून तळागाळातील विद्यार्थ्यांना अधिक प्रोत्साहन देऊन शैक्षणिक प्रवाहात आणले पाहिजे. समाजातील पदाधिकाऱ्यांनी समाजहितासाठी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचले पाहिजे. समाजहिताचे कार्य करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून अधिक परिश्रम करून संघटन अधिक बळकट करण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष खंडेराव कडलक यांनी केले. नवापूर येथे नंदुरबार जिल्हा परीट सेवा मंडळ व जिल्हा युवा मंडळातर्फे विद्यार्थ्यांच्या गुणगौरव व समाजभूषण पुरस्कार वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी प्रदेशाध्यक्ष खंडेराव कडलक, प्रमुख अतिथी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित, किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष तुषारभाऊ रंदे, धोबी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, माजी प्रदेशाध्यक्ष राजेंद्र खैरनार, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक महेंद्र बोरसे, माजी महिला बालकल्याण जिल्हा परिषद सभापती संगीताताई गावित, प्रदेश महासचिव सुनील फंड, प्रदेश तंटामुक्ती कार्याध्यक्ष लोटन धोबी, प्रदेश संघटक मणिलाल बच्छाव, लॉन्ड्रीधारक संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष कृष्णा शिंदे, राजेंद्र गवडी, प्रदेश युवा संघटक संतोष वाले, जिल्हा सल्लागार महेंद्र जाधव, खंडू बच्छाव, गुजरातच्या महिला अध्यक्ष आशा वाले, तंटामुक्ती प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गवडी, जिल्हा अध्यक्ष रामेश मोरे, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट शशिकांत कुवर, कार्याध्यक्ष पूनम चव्हाण, महिला जिल्हाध्यक्षा सुनीता धोबी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. प्रारंभी संत गाडगेबाबा यांचे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समाजातील योगदान दिलेल्या समाजबंधूंना समाजभूषण व मरणोत्तर समाजरत्न पुरस्कार, गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस व शिष्यवृत्ती देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी भरत गावित म्हणाले की जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. कीर्तन व कृतीतून संत गाडगे महाराजांनी प्रतिपादन केलेल्या विचारांची कास धरून जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शिक्षण जिल्हा परीट समाज मंडळाचे कार्य निश्चितच कौतुकास्पद असल्याचे म्हणाले. प्रसंगी तुषार भाऊ रंदे म्हणाले, आपल्या समाजातील युवकांना शिक्षण, उद्योग, व्यवसाय पुढे कसे आणता येईल यासाठी छोट्या मोठ्या उद्योजकांना एकत्रित करून त्यांच्याकडून युवकांना मार्गदर्शन करून घेतले पाहिजे. यावेळी एकनाथराव बोरसे यांनीही मनोगतात समाजहितासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. प्रास्ताविकात जिल्हाध्यक्ष रमेश मोरे यांनी मंडळाच्या विविध उपक्रमाबाबत विस्तृत माहिती दिली. यावेळी आनंदा गणपत बच्छाव, संजय भाईदास चित्ते, पंढरीनाथ शंकर ईशी यांना समाजभूषण पुरस्कार तर तळोदा येथील स्वर्गीय रतिलाल ब्रिजलाल बच्छाव यांना मरणोत्तर समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन गौरवण्यात आले. प्रसंगी जिल्हा लॉन्ड्रीधारक संघटना अध्यक्ष शांतीलाल ठाकरे, जिल्हा महिला सचिव छाया सिरसाट, संतोष जाधव, अनिल जगदाळे, जिल्हा उपाध्यक्ष रमेश भिलाणे, गणेश ठाकूर, सुभाष बच्चाव, लक्ष्मण बच्चाव, सनी बच्चाव, कमलेश बच्चाव, अरुण सोनवणे, तालुका अध्यक्ष राजेंद्र जाधव, अशोक खैरनार, दगाराव खैरनार, हेमंत जाधव, जगदीश चव्हाण, विपुल जाधव, आनंद जाधव, भारत बाविस्कर, विजय जाधव, छोटूलाल ठाकरे आदी उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष खंडेराव कडलक यांच्या नवापूर तालुका मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन भटूभाऊ जाधव, ॲडव्होकेट शशिकांत कुवर तर आभार गोपाल मोरे यांनी मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.